जावयांनी खाय आणलंय. जर शुक्रवारी ती खात्यात, ह्या शुक्रवारी आम्ही खातो.
खायला आणलंय खायला तुमच्या दाजीनं मुलबग दर शुक्रवारी आणते तर.
नाही आता काय गावचं का बाजारातलं खायला खावा म्हणून आमच्या सासूबाईला आणलं.
हा या की या इकडं. हे बाबड्यानं खाल्लं का ग बाबे?
खाल्लं किती ना
बाबे बाबा या की
पाहुण्यांच्या गावचं खातो.
इकडं. होय वा इकडं बसलं म्हणजे हे केलं. तुमच्या दाजीला कॉमेडी करतात बरं का, पण दाखवून देत नाहीत.
बाजारातली भेळ बाबा बहिणी काय आता हे? मग सासूबाईला तर म्हणलं आता का- चारा बाजारातली भेळ आज आणली बघा.
खातो की तुमच्या गावची भेळ आम्ही पण.
तिला बाजारातली भेळ बघा, आमच्या बाजारातली भेळ असते.
हम्म. ओली भेळ आहे का?
हो हो, बाजारात
हा.
गाड्या बी भेटती.
लावून ठेवते त्याला एकाच्या एकाच्या जाग्यावर मी आता. मिसळा मिसळा भेळ चला या वेळ खायला पटापट.
बाजारातली भेळ आणली बाबा बहिणी.
भेळ भजी आता वडापाव मायरे नाही का नाही?
मांजराची का?
मायरेनं आधी एक खाल्ला वडापाव आणि दुसरा खायच्या टायमाला काय म्हणते माहिती आहे का?
ते
सगळं गरम गरमच आहे बाबा बहिणी, भेळ बी गरम आहे.
होय माय मायरेनं मायरेने एक वडापाव खाल्ला काय म्हणते माहिती आहे का? अग it इटल्यासारखाच लागतोय अगं आपण.
दुसरा इटका लागतोय, इटलाय.
<laughs> आणि दूध दूध आणि चपाती खात होती तेव्हा काय म्हणले का?
खराट लागतंय.
चपाती जरा मीठ लईच लागतंय का म्हणली आपो
मग तिला चव लय येते,
हे का?
चवीचं कळतंय सगळं तिला.
मिसाळी घे, मिसाळी घे.
द्या का चला तुम्हाला घ्या आहे घे
देखी मागलं
वडापाव काढते ह्यात.
वाटतं का? या तुमचं
मासे बघितलं
आल्या त्या माश्या बोलावल्या ते त्यांना आज वडापाव.
माशी का माशी ते कसं आहे माशाचं.
का वडापाव मायरीनं खाल्लेला खाते मी. हम्म.
बाजारातला वडापाव गरम गरम वडापाव आहे काय?
मांजरातला मांजरातला म्हणतात मामा.
हम्म? हम्म बाजारात हो.
त्याला त्याला आडवं लागते का नाही माझं मांजरातला
मांजरातला म्हणतात ना.
विसरू का?
हम्म.
बाजारात मांजरात.
आहे तुला घे भेळ म्हणते
देते यात मला
घे ना
घ्यायला कशाने घ्यायची?
घे हाताने आता.
हाताने
काय
खायचे बे तुम्ही. कालवण गरम करायला ठेवलाय.
आवाज येतोय बरं का?
आले
यांच्या गावची भेळ कशी काय लागते खातो.
लय भारी लागते, लय झाक लागते.
हम्म. खरं.
बाजारातली भेळ आहे.
मांजराची म्हणते ग.
हो ग.
मामा
बोला की.
मांजरातली म्हणला ना तुझी भेळ आणली.
मांजरातली कुत्र्याच्यातली टाकायच्यात काय ग? त्यात ही मिसळ का की
बाजारातली म्हणायची बाजारातली.
वाढली काय बघताय तुम्ही माझ्याकडे? किती पोटा पडली म्हणताय हवा करायला लागली असं म्हणायला मला लागले मला.
दारू प्यायला काय मामा?
बघा आता सगळं माहेर काय म्हणते, दारू पियात का मामा? आता कसं आणून घ्यायचं मायरा?
काय काय नाही रे
हा?
कुठे घेतो का मामा कुठे
मामा नाही दारू पित बाळा,
हा?
मामा नाही दारू पित.
रीती काय होत आहे रीती का मला
हम्म.
आणि रीती वाटतं खायचं म्हणजे काय बरं.
मामा मग तुझ्याकडे कसं बघते ते?
बघते तर कसे खाते म्हणून. मायरा भजी का घेतलं नाही तर ग?
हा?
भजी तू का खाल्लं नाही तर भजी?
कोणी?
रीती असते खाली वांग.
नको मला.
हम्म मग त्याच्यात
हम्म.
भजी
सगळं हे करावं लागते.
नको, त्याच्यात मिरच्या आहे अगं.
हा
त्याच्यात मिरच्या आहे.
मिरची टाक मला.
त्याला काय मिरची मिरची
मटकीचं कालवण ही गरम करायला ठेवलंय. वडापाव घ्याय.
हम्म.
एवढा पाव
हो तुम्ही पण खा की, राहू दे ते आता चाळायचं. घ्या खाऊन पटापट, भुकाला लागला त्या मला.
मी तर काय काय खातोय की आता नशे करायचं खातोय की कोण
ते काय झालं, मायरी लवकर झोपते ना, मग हातावर टाकलं तर काय भजी. मग मी वडापाव घे.
भरपूर खाय आणलं बाय पाहुण्यांनी.
दर शुक्रवारचं असतं,
हम्म.
शुक्रवारचं फक्त वडापाव खा. त्या टाइम बी भरपूर झालेला आहे ना, आहे का?
हम्म
हम्म.
चटणी नाही खाल्ली
संपली होती.
आपण, आता त्यांच्याकडून आणली ना.
संध्याकाळच्या माशात येते.
तेव्हा
फास्ट करतो जाण, फास्ट करतो. मिरची तिखट आहे बरं का.
मला तर तिखट लागाना बी.
तिखट आहे लय.
मी खाल्ली की आता दोन खाल्ली.
खाल्ले पण तिखट आहे मिरची. लय बी तिखट खाऊ नकोस, त्यामुळे तुला जळजळ होते. मला कालच ते मेडिकलवर म्हणत होतं, बीपी शुगर आहे तर तिखट खातात का म्हणलं.
हम्म हम्म
म्हणलं होय खाते ते.
तिखटामुळे होतं का तसं?
हम्म जाळ जाळ करतो.
जास्त ठीक आहे.
हम्म.
गोळी खायची म्हणजे वैर फरक पडतो बरं का.
काय ना झोपलं झोपलं लय काढ काढ. शाळेत गेलती का आज माहेरी? बालवाडी बालवाडी बसली तर वडापाव तुम्ही दुसरं कोण चालले तर?
जे कांदे
हां हां नाही.
बनवून दिले तर चालतं ताजं. अगदी गाडी
ते पावावरनं लगेच वडा वडापाव.
कुठून आले?
तुम्ही वडापाव तिथनं चाललाय तर पण ती शेजारनं आणले तिथे
नाही नाही मग काय
ते माणसाकडून नाही तर. तुम्ही किती खोटं बोला मला.
नाही, कसं बदले मग देऊ का?
वडापाव लगेच करते.
किती देतो आता पाऊस मागले का काय?
किती पण खोटं बोला,
पाऊस आता रेट वाढले तर
किती पण.
भजे काळा आहे तर.
मग तेच मी त्यांना म्हणते, तुम्ही मला किती पण खोटं बोला, मी जर
हम्म.
अगं सगळं
बारे ना त्यांना खायला.
हम्म.
फक्त सगळं त्यांनी तयार करून दिले, बनवून दिले ताज ताज भजी बीचं काय सगळं संपलं होतं. आपण गरम आम्ही गरम
काय मला लवकर सुट्टी झाली आणि पगार का उशिरा दिला बरोबर त्यांनी? मग
नाही वर होता म्हणजे लांब काम येत होतं ना.
तुम्ही जवळ होता का आम्हाला? तर असू दे मग, आणलंय मस्तपैकी असं खायला. बाजारचं वार शुक्रवार, या तुम्ही पण खायला. होय आहे.
काय भाऊ बहिणीनो, आता वेळ खूपच झालाय बरं का.
हम्म. मस्त लागते भेळ भेळ.
आणि
खूपच म्हणजे फारच खूप झालेला आहे, पण असू दे चला.